चाळीसगाव आनंदवाडीत डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य मिरवणुकीला उत्स्फूर्त प्रतिसाद. आनंदवाडी येथे भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी आणि ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. मिरवणुकीपूर्वी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी नगरसेविका वैशाली महेंद्र बाळासाहेब मोरे, नगरसेवक संजू आबा, नगरसेवक चंदू तायडे, ईश्वर आबा राजपूत, शेखर देशमुख, संजय सोनवणे, रवींद्र निकम, मुकेश नेतकर, राजू आबा दोदेन, बापू निकम यांच्यासह आनंदवाडीतील महिला कार्यकर्ते आणि तरुण मित्रमंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरवणुकीचे आयोजन भैयासाहेब ब्राह्मणे, अनिल खैरनार, नितीन जवराळे, लखन पवार, संगम गवळे, अजय पवार, श्याम हिरे, संदीप गरुड, बापू पटाईत, जगन खैरनार, संतोष मोरे, अर्जुन मोरे सर, विक्रम मोरे सर, कुणाल गरुड, सचिन निकम, राजू निकम, दिलीप पटाईत, आप्पा सोनवणे, समाधान कापडे, श्रावण सोनवणे, श्याम सूर्यवंशी आणि संदीप संसारे यांनी केले होते. आनंदवाडीतून सुरू झालेली ही भव्य मिरवणूक के के मूस बंगलामार्गे रेल्वे स्टेशन येथील आरपीएफ ऑफिसजवळ समाप्त झाली. संपूर्ण मिरवणूक मार्गावर डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयघोषाने वातावरण भारून गेले होते. दरम्यान जयराज गोडे मित्रमंडळातर्फे मिरवणुकीत सहभागी झालेल्या अनुयायांसाठी सरबत वाटपाची व्यवस्था करण्यात आली होती, ज्याचा अनेकांनी लाभ घेतला. एकंदरीत आनंदवाडीतील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची ही भव्य मिरवणूक शांततापूर्ण आणि उत्साही वातावरणात पार पडली, ज्यात सर्व स्तरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. ग्रामस्थ लाईव्हसाठी किसनराव जोर्वेकर. बातम्यांसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू आहिरे, चाळीसगाव.